नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, तुमच्याही घरात एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडते आहे किंवा एखाद्या व्यक्तीला खूप महाभयंकर आजार झालेला आहे की त्यातून बाहेर निघणं खरंच मुश्किल आहे, किंवा बघा कॅन्सर सारखे आजार आहेत किंवा बरेच असे आजार आहेत की ते थर्ड स्टेपला गेलेले आहेत किंवा डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं आहे की आम्ही त्यांना वाचवू शकत नाही. बघा, मी पुढे एक एका ताईंचा खरं तर अनुभव सांगणार आहे. त्यांना खूप म्हणजे खूप कॅन्सरच्या पेशंट होते त्या आणि त्यांना ह्या सेवेने खरं तर खूप मोठ्या संकटातून त्या ह्या सेवेने खरं तर फक्त आणि फक्त सहा महिन्याची त्यांनी ही सेवा केली आणि त्या आजारातून, एवढ्या मोठ्या आजारातून त्या बाहेर निघल्या आहेत. अनुभव सिद्ध ही सेवा आहे, तर तीच आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे की बघा, तुमच्याही घरात एखादी व्यक्ती खूप आजारी आहे किंवा त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाहीये किंवा तुम्ही वारंवार एखाद्या व्यक्तीसाठी म्हणजे नाही का हॉस्पिटल म्हणजे नाही का वारंवार हॉस्पिटल चालू आहे, ह्या गोळ्या संपल्या की त्या गोळ्या असं चालू असेल तर त्यांच्यासाठी ही सेवा आहे. बघा, खरं तर सोमवती अमावस्यापासून आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ती सेवा काय आहे तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सोमवती अमावस्या आहे आणि याच दिवशी खरं तर भगवान शिव यांची पूजा करण्याला तेवढंच खूप सारं महत्व आहे. तर बघा, भगवान शिव हे आपल्याला मोक्ष देण्याचे, मृत्यू देण्याचे काम करत असतात. जर तुम्ही त्यांचीच जर सेवा केली तर कितीही प्रखर आजार असू देत किंवा कितीही मोठा आजार असू देत तरी सुद्धा तुम्ही ह्या सेवेतून बाहेर पडता म्हणजे पडताच. तर ती सेवा काय आहे तर तुम्हाला सोमवती अमावस्यापासून आपल्याला ही रोज तुम्ही एक तर सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळात तुम्हाला ही खरं तर सेवा करायची आहे. तर सेवा काय तर तुम्हाला तुमच्या घरी शिवलिंग पाहिजे. तर ते शिवलिंग शिवलिंग कसं तर शिवलिंगाला नंदी नकोय, त्यानंतर ना त्या शिवलिंगावरती नाग देखील नकोय, असा म्हणजे फक्त शिवलिंग आपल्याला हवं आहे त्या अभिषेकसाठी. त्यावरती नंदी सुद्धा नकोय किंवा बघा वरती जे शिवलिंग असतं त्याच्यावरती नाग असतो गुंडाळा केलेला, तर ते सुद्धा आपल्याला नकोय. फक्त आणि फक्त तुमच्या घरात शिवलिंग पाहिजे, नाग आणि नंदी त्या शिवलिंगाला नकोय. तर ते खरं तर तसं आपल्याला शिवलिंग घरात सुद्धा ठेवू नये असं म्हणतात. तर आपल्याला काय करायचं आहे, शिवलिंग लागणार आहे. ज्यांच्या घरी शिवलिंग नसेल त्यांनी तुम्ही म्हणजे नाही का आपल्या अंगठ्या एवढं शिवलिंग घरात ठेवायचं आहे. तेवढ्याच हाईटचं आपल्या घरात शिवलिंग म्हणजे नाही का ठेवलेलं चांगलं असतं, त्याच्यापेक्षा मोठं हाईटचं शिवलिंग घरात ठेवू नये असं देखील म्हटलं जातं. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की प्रत्येक आता बघा सोमवार आहे, सोमवती अमावस्या आलेली आहे, तर तुम्ही बघा, उद्यापासून सुद्धा या सेवेला खरं तर सुरुवात करू शकता. कारण तुम्ही काय करायचं आहे, उद्या अमावस्या आहे म्हणजे नाही का सोमवती अमावस्या आहे, तर तुम्ही उद्या फक्त शिवलिंगावरती abhishek करू शकता. त्याच्यानंतर परवा दिवशीपासून जर संकल्प केला ह्या सेवेचा म्हणजे अमावस्या संपल्यानंतर तरी सुद्धा चालू शकता. अमावस्याच्या दिवशी खरं तर हे करू नये, संकल्प करू नये किंवा सुरुवात देखील करू नये, पण उद्या सोमवती अमावस्या असल्यामुळे तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा, शिवलिंगावरती आपल्याला सेवा काय करायची आहे किंवा काय पठण करायचं आहे तर ते मी तुम्हाला आता सांगते. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, शिवमहिम स्तोत्र हे तुम्हाला एकदा वाचन करायचं आहे. तर ते तुम्ही संस्कृतमध्ये देखील म्हणू शकता किंवा प्राकृतमध्ये देखील म्हणू शकता. आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये हे आहे, अगदी सोपं आहे म्हणायला. आणि ह्यामध्ये खरं तर शिवांचं स्तुती स्तोत्र म्हणता येईल असं हे स्तोत्र आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, पळी पळी पाणी त्या शिवलिंगावरती अर्पण करत ते शिवमहिम स्तोत्र पठण करायचं आहे. आणि त्यानंतर हे सुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा रुद्राभिषेक देखील करू शकता. रुद्राभिषेकाला खरं तर एक तास लागतो आणि शिवमहिम स्तोत्र फक्त जर तुम्ही पठण करायला गेला तर पाच ते दहा मिनिटं फक्त ह्या सेवेला लागू शकता. तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही सेवा करू शकता. रुद्राभिषेक केला तर अति उत्तम. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, शिवमहिम स्तोत्र आहे अं शेवटची ओवी आहे त्याला फक्त तुम्हाला abhishek करायचा नाही, हात जोडून फक्त बसायचा आहे. बाकी पहिल्या ते शेवटच्या म्हणजे नाही का शेवटचे आधीची ओवी तिथपर्यंत तुम्हाला abhishek करायचा आहे आणि शेवटच्या ओवीला तुम्हाला abhishek करायचा नाहीये. ते म्हणायचं आहे. किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र ह्याच्या जर अकरा माळी केल्या तर खरंच खूप उत्तम. जी व्यक्ती आजारी आहे ना तर त्याला हे तीर्थ प्यायला द्या, घरात शिंपडा, बघा त्यांचा देखील आजार खूप मोठ्या प्रमाणात कमी व्हायला हळूहळू मदत होईल. तुमच्या घरात रोज जर म्हणजे नाही का शिवलिंगावरती जर abhishek होत असेल ना तर कितीही म्हणजे नाही का कितीही मोठा आजार असू देत किंवा कितीही संकटात तुम्ही अडकलेले आहात तरी सुद्धा ह्या सेवेने खूप मोठा चमत्कार होतो म्हणजे होतो. बघा, आता मी तुम्हाला अनुभव सांगते खरं तर ह्या सेवेचा. आणि मेन म्हणजे पहिलं तर बघा, तुम्ही शिवलिंगावरती अकरा माळी म्हणजे नाही का महामृत्युंजय मंत्राचं देखील म्हणायचं आहे. आणि तुम्ही जे बाकीचं आहे जे फलश्रुती आहे त्याची तर ते तुम्ही एकदा म्हणू शकता. गुह्याती गुह्य गोपात्मा हे असं फलश्रुतीचं पहिलं वाक्य आहे. तर ते तुम्हाला नित्यसेवा पुस्तकामध्ये महामृत्युंजय मंत्र झाल्यानंतर खालीच आहे, तर त्याला फक्त तुम्हाला हात जोडून बसायचं आहे. तुम्ही एक माळ करू शकता किंवा अकरा माळी केलं तर अतिउत्तम.
जर तुमच्या घरात शिवलिंग नसेल तर तुम्ही रुद्राक्ष देखील घरी आणू शकता, त्यावरती पंचोपचार पूजा करून abhishek करून तो सिद्ध करू शकता आणि त्यानंतर तो तुम्ही काय करायचं आहे त्यावरती देखील abhishek करू शकता. जरी तुमच्या घरात रुद्रयंत्र असेल तरी सुद्धा तुम्ही त्यावरती म्हणजे नाही का महामृत्युंजय मंत्राने abhishek करू शकता किंवा शिव शिवमहिम स्तोत्र हे देखील म्हणून तुम्ही abhishek करू शकता किंवा तुम्ही रुद्राभिषेक देखील यावरती करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ही सेवा करा. तर अनुभव सांगते, एका ताईचा खरं तर अनुभव आहे. तर त्यांना खरं तर कॅन्सर झालेला होता आणि डॉक्टरांनी खरं तर सांगितलं होतं त्यांना महिन्याला पाच ते दहा हजाराच्या गोळ्या त्यांना लागत होत्या एका महिन्यासाठी. तर बघा कंटाळून त्यांनी काय केलं की म्हणजे नाही का जे हॉस्पिटल मध्ये जे महिन्याच्या महिन्याला चेकअप होतं, रेग्युलर चेकअप होतं, तर ते काही दिवसांनी त्यांनी बंद केलं करायचं, कारण एवढा पैसा, एवढं म्हणजे नाही का जो स्ट्रगल म्हणजे नाही का एकतर एवढं टेन्शन आणि त्यातनं तो आजार पण ते सहन होत नव्हतं त्यांना. म्हणून काय केलं फक्त आणि फक्त त्यांनी म्हणजे नाही का त्यांच्याकडे रुद्राक्ष होतं एक आणि त्यांचा एक नित्यक्रमच त्यांनी ठेवला होता की त्यांनी सुरुवात काय केली की त्या रुद्रा म्हणजे नाही का रुद्राक्षावरती त्या सकाळी उठल्या उठल्या abhishek करायचा, म्हणजे त्यांचा नित्यक्रमच होता. देवपूजा झाली की त्यावरती रुद्रा म्हणजे नाही का abhishek करायचा आणि ते तीर्थ पहिल्यांदा प्यायचं आणि नंतर आपल्या बाकीच्या कामाला सुरुवात करायची, असं त्यांचं होतं. तर त्यांचं असं झालं की म्हणजे नाही का त्या फक्त जे आधी डॉक्टरांनी सांगितलेल्या गोळ्या होत्या त्या चेकअप चेकअपसाठी सुद्धा हॉस्पिटलमध्ये जात नव्हत्या, फक्त मेडिकल मधून त्यांनी गोळ्या आणून खाल्ल्या आणि त्यानंतरला फक्त आणि फक्त सहा महिने abhishek केला. आणि एक दिवस असं झालं की अचानक त्यांच्या पोटात एवढं दुखायला लागलं, एवढं दुखायला लागलं, म्हणजे सहा महिन्यानंतरची गोष्ट आहे. सहा महिने त्यांनी फक्त मेडिकलच्या गोळ्या खाल्ल्या आणि म्हणजे कॅन्सरच्या त्या गोळ्या खाल्ल्या आणि फक्त आणि फक्त त्या रुद्राक्षावरती abhishek करून त्या फक्त आणि सकाळच्या सकाळी उठल्या उठल्या त्यांनी फक्त ते तीर्थ पेल्या abhishek केलेल्याचं. तर झालं असं की सहा महिन्यानंतर सगळं व्यवस्थित चालू होतं, त्यांचा त्रास देखील कमी झाला. पण सहा महिन्यानंतर असं एक दिवस आला त्यांच्या आयुष्यात की त्यांच्या पोटात एवढं दुखायला लागलं की म्हणजे त्यांना तो त्रास सहनच होत नव्हता, एवढा त्रास व्हायला लागला त्यांना. आणि जिथं त्यांची ट्रीटमेंट चालू होती त्या हॉस्पिटलमध्ये खरं तर त्या गेल्या, तिथं सगळं चेकअप वगैरे झालं. डॉक्टरां बोलले की तुम्ही सहा महिने झालं हॉस्पिटलला आला का नाही, तुमचं जे चेकअप तुम्हाला सांगितलं होतं ते सुद्धा तुम्ही केलं नाही आणि आता मग नाही का मी तुमची जबाबदारी नाही घेऊ शकत असं डॉक्टरांनी बोलले होते. डॉक्टर बोलले पुन्हा पहिल्यापासून तुमचे सर्व काही रिपोर्ट काढावे लागतील आणि नंतरच मी तुम्हाला सांगेल असं काही ह्याच्यानंतर काही ट्रीटमेंट तुम्हाला द्यायची ती. तर झालं असं की त्याच दिवशी डॉक्टरांनी सर्व काही रिपोर्ट काढले आणि त्यांना बोलले की एक तर मी फोनवरती सांगेल किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला रिपोर्ट ते घेऊन म्हणजे घेऊन जा असं ते बोलले. पण झालं असं की त्याच दिवशी संध्याकाळी डॉक्टरांचा त्यांना फोन आला आणि बोलले की तुम्ही आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये या. त्या देखील खूप घाबरल्या होत्या की म्हणजे नाही का म्हणजे नक्की आता काय झालंय, म्हणजे नाही का एवढ्या त्या घाबरल्या होत्या. म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये आल्या आणि डॉक्टरांनी त्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही सहा महिन्यात कुठले कुठले हॉस्पिटल केले, कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेला आणि काय काय केलं एवढं फक्त मला तुम्ही सांगा. तर त्या एवढंच बोलल्या की मी फक्त तुम्ही दिलेले ते मेडिकलच्या गोळ्या होत्या त्या फक्त मेडिकलच्या गोळ्या मी सहा महिने खाल्ल्या आणि फक्त म्हणजे तेवढंच केलं असं तर सुरुवातीला त्यांनी सांगितलं. तर डॉक्टर म्हटला नाही तुम्ही काहीतरी केलंय एवढं मला सांगा. ते एवढ्या घाबरल्या होत्या की म्हणजे नाही का त्यांना सुचतच नव्हतं की काय डॉक्टरला सांगू, कारण फक्त आणि फक्त त्यांनी हेच सांगितलं. डॉक्टर वारंवार त्यांना विचारत राहिला की तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काहीतरी केलंय पण तुम्ही ते मला तुम्ही सांगत नाहीये. तर झालं असं की त्यांनी फक्त शेवट असं बोलल्या की मी म्हणजे नाही का त्या रुद्राक्षावरती abhishek करत होते रोज सकाळी ते प्यायचे आणि फक्त तुम्ही सांगितलेल्या मेडिकलमधून गोळ्या आणून खाल्ल्या. तर त्या डॉक्टर काय बोलला, मला खरं वाटत नाहीये, माझा विश्वास नाहीये ह्या गोष्टीवरती, तरी सुद्धा तुम्हाला आता मी सांगतो. त्या म्हणत होत्या ताई की मला तुम्ही सांगा रिपोर्टमध्ये काय आलंय ते पटकन, म्हणजे नाही का एवढं त्यांना टेन्शन आलं होतं. तर डॉक्टर फक्त एकच बोलले की तुमचे सर्व काही रिपोर्ट नॉर्मल आहेत आणि जो तुमचा कॅन्सर आहे तो पूर्णपणे बरा झालेला आहे, तुम्हाला आता कोणताच कॅन्सर नाहीये, म्हणजे तुमच्याकडं तुम्ही परफेक्ट म्हणजे एवढं बरं झालेलं आहात ना की ते कॅन्सरच्या पेशी आहेत ना तर त्या सुद्धा तुमच्यात एक सुद्धा राहिलेले नाहीये आणि तुम्ही पूर्णपणे बरे झालेला आहात. तर म्हणजे त्या ताई अक्षरशः रडायला लागल्या तिथंच आणि म्हणजे डॉक्टर सुद्धा त्या म्हणजे नाही का ताईंच्या पाया पडले की खरंच म्हणजे नाही का माझ्या अख्ख्या आयुष्यामध्ये बिना हॉस्पिटल करता ट्रीटमेंट म्हणजे न घेता सुद्धा तुम्ही बरे झालेला आहात. म्हणजे एवढा ह्या सेवेचा अनुभव आहे. आणि त्यांनी खरं तर आपल्या जे दिंडोरी प्रणीतचं मासिक होतं ना तर त्यामध्ये हा खरं तर अनुभव छापून आलेला होता आणि तेच मी तुमच्या बरोबर शेअर करते आहे. आणि खरंच आपल्या दिंडोरी प्रणीत मार्गामध्ये सुद्धा ह्या सेवेला खूप म्हणजे खूप म्हणजे तुमचा कोणतेही दोष असू दे तुमच्या घरात किंवा कोणताही आजार असू दे तरी सुद्धा ही सेवा त्यांना दिली म्हणजे दिली जाते, एवढी प्रभावशाली सेवा आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एकच की बघा तुमच्या घरात कोणतीही व्यक्ती आजारी असू देत किंवा कितीही म्हणजे आजारी असू दे तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करा, कंटाळा करू नका. रोज म्हणजे रोज नित्य नियमाने तुमच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही abhishek करा, शिवमहिम स्तोत्र म्हणा किंवा तुम्हाला जसं जमतंय तसं तुम्ही सेवा करा, abhishek करा. बघा तुमच्या आयुष्य म्हणजे नाही का तुमच्या घरात जो कोणी व्यक्ती आजारी आहे ना तर त्यांच्या म्हणजे तब्येतीत किती सुधार होतोय ना, तुम्ही स्वतः मला अनुभव सांगचाल, एवढी प्रभावशाली सेवा आहे. तर नक्की म्हणजे नक्की करण्याचा प्रयत्न करा. आतापुरतं एवढंच. बघा, जरी काही तुमचे प्रश्न असतील तरी सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तर झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swamisamarth.